S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील रायतेवाडी फाटा येथे हॉटेल दिव्यांका या स्पेशल मिसळ आणि मासवडी दुकानात पहाटेच्या सुमारास कंटेनर घुसलाय. सुदैवानं हॉटेल चालक दत्तात्रय रंगनाथ मांडेकर हे थोडक्यात बचावलेत. नेहमीप्रमाणे दत्तात्रय मांडेकर हे आपलं हॉटेल बंद करून हॉटेलमध्येच झोपले होते. तर सोमवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास कंटेनर क्रमांक एच आर पंचावन्न ए टी एकोणतीस सव्वीस यावरील चालकाला झोप लागल्यामुळं रस्ता सोडून हा कंटेनर थेट हॉटेलमध्ये घुसला. यामध्ये हॉटेलचं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांना मिळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत घटनास्थळावरून पळून चाललेल्या कंटेनर चालकाला ताब्यात घेतलंय. तर हॉटेल मालक मांडेकर यांना संबंधित कंटेनर चालक आणि मालकाकडून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. शेजारीच असलेल्या खराडे पाटील आणि सेल्स या दुकानच्या बोर्डाचं यात नुकसान झालंय.
रात्री अकरा वाजता दुकान बंद केलं. पहाटे सव्वा पाचला दुकानामध्ये गाडी शिरली. मी इथं झोपलेलो होतो. आमची खूप नुकसान झालेली, सात आठ लाखाची नुकसान झालेली बरोबर. आम्ही कर्ज काढलेलं आहे.
काय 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 परिस्थिती होती त्यावेळेस?
परिस्थिती आता ग- आमची ग- गरिबीचीच परिस्थिती.
सध्या नगर मनमाड महामार्गाचं काम सुरू आहे. तर आळेफाटा संगमनेर मार्गे कंटेनर वळवल्यामुळे गेली दोन दिवसांपासून या महामार्गावर कंटेनर चालकांची मोठी गर्दी होतीये. त्यातून छोटे मोठे अपघात होत आहेत. अनेकांना आपला जीवही गमवावा लागतोय. त्यातच नाशिक पुणे महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. चंदनापुरी घाटापासून ते टोलनाक्यापर्यंत एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळं रोज छोटे मोठे अपघात या महामार्गावर होत आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.